जालन्यातील वली मामू दर्गा परिसरात दोन गटात तुफान दगडफेक. दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटल्या. किरकोळ कारणावरून दगडफेक झाल्याची माहिती. आज दिनांक 2 रोजी मंगळवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील वली मामू दर्गा परिसरात दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली आहे. दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटून नुकसान झालं असून किरकोळ कारणावरून ही घटना घडल्याची माहिती मिळते. काल रात्रीच्या सुमारास ही दगडफेक झाली असून घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलिसांना पाहून दगडफेक करणारे दोन्ही गटातील लोक पसार झाले. दोन गट आमने सामने आले आणि क्षणार्धात तुफान दगडफेक झाली. या दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटल्या असून परिसरातील नागरिक दहशतीत आले. आता सीसीटीव्ही तपासणीवरून कारवाई होणार आहे. पोलिसांच्या माहितीवरून या घटनेत कुणालाही दुखापत झालेली नसून काही वाहनांचं नुकसान झालंय. दरम्यान परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींवर सुमोटो गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. घटनास्थळावर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा तसेच SRPFचे जवान घटनास्थळावर रात्री उशिरापर्यंत तैनात होते.
येते की कोणीही विनाकारण घराच्या बाहेर पडणार नाही. कोणीही घराच्या बाहेर पडणार नाही. सर्व नागरिकांना सदर बाजार पोलिसातर्फे आवाहन करण्यात येते, कोणीही घराच्या बाहेर पडणार नाही. सदर बाजार पोलीस तर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही घराबाहेर निघणार नाही. कोणीही घराबाहेर निघल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. बाजार पोलिसातर्फे.
वली मोहम्मद दर्गा आणि आजूबाजूचा परिसरचा हा एरिया आहे. इथे अंदाजा 11, 11:30च्या दरम्यान पोलिसला अशी माहिती भेटली होती की काहीतरी लोक जमलेले आहे आणि काहीतरी भांडण होत आहे. लगेच पोलीसची गाडी इकडे आल्यावर काही एका दुक्का दगडफेक होताना दिसली आणि तसेच काही लोक जमलेले होते आजूबाजूच्या गल्यामध्ये. तर पोलिसनी लगेच सदर बाजार पोलीसची गाडी होती, त्यांनी इतर फोर्स बोलवला आणि सर्व लोकांना हाकलून दिलेला आहे. आतापर्यंत कोणीही काही इंजर्ड वगैरे आतापर्यंत नाही आलेला आहे आमच्यासमोर, पण थोडाफार प्रमाणात अस्तव्यस्त दगड वगैरे दिसत आहे. एक दोन गाडीचे काच फुटलेले दिसलेले आहे घटनास्थळावरून. त्यातून पोलीस स्वतःहून FIR दाखल करणार आहे आणि जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, आजूबाजूचे कॅमेरे वगैरे बघून त्यांना आयडेंटिफाय करून पुढची कारवाई करणार आहे.
सर, गोळीबार बी झाला असं प्राथमिक माहिती समोर
नाही, असे काही गोळीबार वगैरेचं काहीच घटना नाही आहे. कोणी आतापर्यंत कुठल्याच प्रकारच्या इंजर्ड आतापर्यंत समोर नाही आलेला आहे. इव्हन काही दगडणे किंवा काही मुक्का मारणे आतापर्यंत नाही आलेला आहे. पुढे जर कोणी आला तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू.
सकाळी जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्या अनुषंगाने
नाही, तो वेगळा विषय आहे, तो वेगळा विषय, तो वेगळा गुन्हा दाखल आहे. हा वेगळा एरिया आहे, तो वेगळा एरिया आहे, त्याचा याचा काही रिलेशन नाही आहे. आणि या एरियामध्ये पण आता आम्ही पूर्ण एरिया फिरलो आहे, तुम्ही पण आहे, सर्वांनी कव्हर केलेला आहे. पूर्णपणे शांतता आहे, कुठेही कसल्याही प्रकारचा तणाव किंवा कशाही प्रकारचा नाही आहे. पण तरीही जो कोणी लोकांनी थोडाफार मस्ती केली आहे किंवा क्राईम केला आहे, त्याच्यावर पोलीस स्वतःहून सुओ मोटो त्याच्यावर कारवाई करणार आहे.